बाळाला दूध प्यायल्यानंतर ढेकर दिल्याने त्याला उलटी होत नाही आणि गुदमरण्याच्या भयंकर धोक्यापासूनही त्याला वाचवलं जाऊ शकतं. बाळाला ढेकर देण्यासाठी बाळाला खांद्यावर घ्या आणि लक्ष ठेवा की छातीवर घेतल्याने त्याचं नाक बंद झालेलं नसावं. आता त्याच्या पाठीवर कमरेपासून मानेपर्यंत हळूवार हाताने थापथाप करा. असं निदान दोन ते चार मिनिटं तरी करा जोवर बाळाला ढेकर येत नाही. बाळाला दूध पाजल्यानंतर ढेकर दिल्याने तुमचं बाळ शांत होईल, जास्त दूध पिईल आणि त्यांनी उलटी करायची शक्यता पण कमी होईल. जर स्तनपान करताना तुमचं बाळ रडत असेल किंवा चिडचिड करत असेल, शिवाय स्तन बदलताना आणि स्तनपान संपल्यावर त्याला ढेकर अवश्य द्यायला लावा.